साताऱ्यात भरसभेत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आली चक्कर. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू आहे. मागील अनेक दिवसांपासून ते उपोषण करत आहेत. आज सातारा येथील सभेत बोलताना जरांगेंना अचानक अशक्तपणामुळे चक्कर आली. डॉक्टरांचे उपचार देखील सुरू आहेत. नीट औषधं देऊन पुरेसा आराम करण्याचा त्यांना सल्ला देण्यात आला आहे.
आहेत, नॉर्मल सायनस रिदम आहे, इंटरवल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा ल- कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे भरपूर हे सायन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे.
बरं.
आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार आहोत.
नाही, महाराष्ट्र अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाही आहे ना?
नाही, सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे.
सर, ईसीजीचा काय रिपोर्ट?
ई सी जी चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय डॉक्टर?
डॉक्टर उदयराज फडतरे.